जालना तालुक्यातील सेवली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती भारतभर मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. तसेच सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयामध्ये सुद्धा मोठ्या आनंदाने ही जयंती साजरी केली जाते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शोषित वंचित समाजासाठी त्यांनी मोठे योगदान दिले. असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सेवली येथे मोठ्या आनंदाने पार पडली. सेवली ग्रामपंचायत कार्यालय, सेवली पोलीस स्टेशन तसेच सेवलीतील शासकीय कार्यालय येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गावामधून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणूकमध्ये सम्राटनगर, शाक्यनगरमधील सर्व आंबेडकर अनुयायी उपस्थित होते. तर गावातील सतीश सदावर्ते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीचे अध्यक्ष साहेबराव सदावर्ते, उपाध्यक्ष मुकुंद काळे, सचिव अनिल सदावर्ते, कोषाध्यक्ष दिलीप सदावर्ते, कृती समिती अध्यक्ष पवन बनकर, कृती समिती उपाध्यक्ष विशाल सदावर्ते, उपाध्यक्ष करण काळे तसेच सेवली गावातील सर्व समाज बांधव व गावातील प्रतिष्ठित नागरिक या मिरवणुकीमध्ये उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती फार मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाच्या वतीने मोठा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, शांतता व भाईचारा कायम राहावा यासाठी पोलिसांच्या वतीने जागोजागी कडक बंदोबस्त करण्यात आला होता.